नमस्कार मंडळी, हे बघा आज आपण आम्ही मालवणी या चॅनलवरती पारंपरिक असा मालपुवा बनवून दाखवणार आहे. चला तर पाहूया. हे बघा, प्रथम मी हे गूळ घेतले एक वाटी, ते आपण आहे ना व्यवस्थित असं पाणी घालून ना विरघळू द्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आधी थोडंसंच पाणी घालायचं. थोड्या पाण्यात कसं ना ते पटकन हे होऊन जातं, विरघळतं. आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं, जास्त पाणी नाही घालायचं, नाहीतर काय माहिती मग आपल्याला ना ह्यामध्ये घालणारी जी पिठं असतात ना ती वाढवावी लागतील. आता मी ह्या सर्व आहे ना ह्या गुळामधल्या गुठल्या मोडून घेते. ह्या अशा प्रकारे ढवळून व्यवस्थित असं हे व्यवस्थित मोडलं जाणार. हे बघा, हे गूळ व्यवस्थित असं मेल्ट झालं आहे. आता आपण ह्यामध्ये ना ही पिठं घालून घेऊया. हे बघा, मी हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते घालून घेऊया. त्यानंतर मी हे अर्ध वाटी मैद्याचं पीठ घेतलं आहे, ते पण आपण घालून घेऊया. हे थोडंसं अर्ध वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे. हे बघा, हे सर्व आता आपण ना व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे बघा, आपण गुळामध्ये जेवढं पाणी घातलं आहे ना त्यानुसारच आपण हे करायचं. आपल्याला जर पाणी लागलं तर मग आपण हे दुसरं व्यवस्थित पाणी थोडंसं घालून घ्यायचं. तसं हे बघा, मी गुळाला घातलं आहे ना तेवढंच पाणी हे त्यामध्ये हे बॅटर व्यवस्थित होतं आहे. आणि आपल्याला थोडंसं जाड वाटलं ना तर मी ह्यामध्ये हे पाणी घालून घेणार. असं हे बघा, हे आता थोडंसं आपल्याला व्यवस्थित असं जाड वाटतं आहे, मग थोडंसं अगदी पाणी घालून मग हे मिश्रण मी व्यवस्थित असं एकजीव करून घेणार. आपल्याला जर समजा बॅटर करताना आपलं समजा बॅटर हे पातळ झालं तर आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ आपण घालू शकतो. आता मी सर्व हे व्यवस्थित असं एकजीव करून घेते. हे बघा, आता हे आपलं व्यवस्थित मिश्रण एकजीव झालं आहे. आता आपल्याला हे मिश्रण चविष्ट आपले मालपुवे व्हायला हवेत ना, त्यासाठी आपण हे बघा मी जायफळ पावडर घालते, वेलची पावडर घालते. हे मी एक एक चमचा घेतलं आहे. आणि थोडंसं आहे ना मी जिरं थोडंसं असं क्रश करून घेतलं आहे, ते पण मी घालून घेते. छान चव येते हे सर्व घातल्यामुळे. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया.
आता आपण हे मिश्रण एकजीव करत असताना यामध्ये आपण थोडीशी अशी हळद घालायची कलर येण्यासाठी थोडासा, हे बघा. आणि थोडंसं असं जास्त नाही, गुळामध्ये थोडंसंच हे असते मिठासारखं चव, आपण थोडंसं चवीपुरता ह्यामध्ये जरासं मीठ घालून घेऊया आणि सर्व मिश्रण आपण आता एकजीव करून घेऊया. हे बघा, हे मी मिश्रण आता व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं, पण हे थोडंसं आपल्याला जाडसर वाटतंय ना, हे बघा, तर आपण पाणी घालायचं. मी अगदी थोडं नावाला पाणी घालून घेते, हे बघा. आणि आता हे व्यवस्थित एकजीव करून घेते. कोकणामध्ये आमच्या ना गणपतीला वगैरे असं किंवा काही सण असला ना तर मालपोहे हा पदार्थ हा होतोच, हा खायला पण चविष्ट. माझ्या बाबांना मालपोहे भरपूर आवडायचे हो. हे बघा, माझी आई छान मालपोहे बनवायची, मस्त असे लागायचे. त्यानुसार मी हे आई आमची करायची त्यानुसार मी हे करायला घेतले, नाहीतर काही जण असं जिरं वगैरे नाही घालत सहसा, पण हे जिऱ्यामुळे ना छान चव येते मालपोह्याला. तर मी हे व्यवस्थित एकजीव करून जवळजवळ 10 ते 15 मिनटं त्यावरती झाकण मारून ठेवून देणार. त्यानंतर आपण हे मालपोहे करायला घ्यायचे. हे बघा, आता हे 20 ते 25 मिनिटांनी मी आता हे झाकण काढून ठेवते. हे बघा, छान असे आपले हे बबल्स आलेत, हे बघा व्यवस्थित. असं थोडा वेळ ठेवलं ना की व्यवस्थित असे बबल्स येतात. आता आपण हे व्यवस्थित एकजीव करून आपण आता मालपुवा करायला घेऊया. चला तर मग हे बघा, आपण असं तेल तापत ठेवलेलं, तेल तापल्यावरती थोडीशी आग आहे ना मीडियम ठेवायची आणि त्यानंतर हे आपण असे असे चमच्याने असं व्यवस्थित असं घालून घेऊया. आपल्याला किती मोठे हवे किती लहान हवे त्यानुसार घालून घ्यायचं. हे आपल्याला तव्यावरती भिड्यावरती पण करता येतात छान प्रकारे. आता ही मी थोडी आग मीडियमच ठेवली आहे, जास्त फास्ट नाही केली आहे. हे बघा, हे व्यवस्थित अशी जाळी पडते. आपण हे नंतर असं बघायचे व्यवस्थित भाजलेत काय. मी जास्त तेल घातलं नाही आहे, थोडंसं तेल घातलं आहे. बघा, अर्ध फुल भरून तेल नाही घालायचं.
हे बघ, अशा प्रकारे एक बाजू झाली का आपण हे पलटी करून घेऊया छान असे. हे बघा कशी व्यवस्थित मस्त भाजली जाते बघा छान. मीडियम फ्लेमवरच ठेवायचं. हे बघा, आणि छान असे नरम होतात. आपण तव्यावरती थापून असे केले ना तर पातळ आपल्याला छान असे करता पण येतात. पण हे मी आता तेलामध्ये करते. बिड्यावर करता येतात, तव्यावर करता येतात मालपुवा, आणि असं तेलामध्ये करता येतं. आता मी हे तळू देते, व्यवस्थित तळले काय मग आपण काढूया. हे बघा, आपण असे 10 ते 15-20 मिनटं असं ठेवतो ना, त्यामुळे बघा व्यवस्थित असे स्पंजी होतात आणि खायला पण नरम छान लागतात. हां, हे बघा, आणि हे बघा ह्याला जाळी पडते. जाळी पडली म्हणजे आपलं पीठ हे व्यवस्थित आलेलं असतं. त्यामुळे थोडं तर 10 ते 20 मिनटं ना हे असं ठेवून द्यायचं पीठ तयार केल्यावर. आणि जाळी आल्यामुळे आहे ना हे कडक लागत नाही, खाण्यामध्ये सॉफ्ट असे मस्त लागतात. आता हे आपले बघा व्यवस्थित भाजले गेले आहेत. हे बघा, आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे काढून घेते. हे बघा, व्यवस्थित असे दोन्ही बाजूनी भाजले गेलेत. आणि मी असे तव्यामध्ये वरती असं काढून घेते, जेणेकरून जे तेल असेल ना ते मधल्या भागामध्ये निघून जातं, किंवा आपण जाळीवर पण ठेवू शकतो. अशा प्रकारे मी अजून तुम्हाला दाखवते. आता ह्या मी दोनच घालून घेतले. हे बघा, आता हे मीडियम फ्लेमवर व्यवस्थित मी हे तळू देणार व्यवस्थित. आता हे मी मोठा काढला आहे. हे बघा, आपण ह्यामध्ये मोठा काढू शकतो, छोटा काढू शकतो, जसे हवे तसे. हे बघा व्यवस्थित, हे बघा अशी होल जाळी जाळी पडते. आता आपण हे ना एक बाजू झाली तसं ना आपण हे पलटी करून घेऊया. हे बघा, हे बघा छान भाजलं जातं बघा, मस्तपैकी आणि स्पंजी होतात छान. आता हे आपण व्यवस्थित भाजू देऊया. हे बघा छान भाजले गेले ना. हे बघा अशा तऱ्हेने आता मी हे बाकीचे सर्व करून घेते. बघा अशा तऱ्हेने हे आपण सर्व करायचे मालपुवे. हां, तुम्हाला विड्यामध्ये किंवा तव्यामध्ये पण तुम्ही करू शकता. पुढे पाठी मी कधी करेन तेव्हा मी दाखवेन. हे बघा आता हे या अशा तऱ्हेने मी हे बाकीचे पण करून घेते. हे बघा आपण असे छोटे काढले ना तर याच्यामध्ये चार चार पण होऊ शकतात. हे बघा आता अशा तऱ्हेने मी हे करून घेते बाकीचे पण. हे बघा अशा प्रकारे हे आपले सगळे स्पंजी बघा मालपुवा तयार झाले आहेत. हे बघा आता आपण हे सर्व काढून घेऊया, सर्व तयार झालेले. हे बघा नरम असा स्पंजी आपला हा मालपुवा तयार झाला आहे. आपल्या कोकणामध्ये गणपती असू दे, आणखीन कोणते सण असू दे किंवा आपण इतर कोणता सण असला तरी आपण हे मालपोहे आवर्जून कधी ना कधीतरी आपण करतोच. हां, त्याप्रमाणे मी हे केले. त्यामध्ये मी जिरं, वेलची पावडर आणि आपलं जायफळ पावडर घातल्यामुळे सुगंध पण छान येतो मालपोहाला. तर आपण अशा प्रकारे हे मालपोहे करून पहा. हे बघा छान असे आपले मालपुवे तयार झाले आहेत मंडळी. एकदम चविष्ट गोड अशी ही रेसिपी तयार झाली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इथेच थांबते, भेटत राहू. मस्त खा, मस्त राहा.